धोधो असा पाऊस कोसळायला लागला आणि आहोंची फरमाईश आली की मस्त असे कुरकुरीत भजी बनव. भजी तर मलाही बनवायचे होते, पण नेहमीचे असे कांदा भजी नाही, तर आज मी बनवले आहेत पालकाचे कुरकुरीत असे भजी, तेही दोन प्रकारांमध्ये. आहो तर खुश झालेच आहेत, तुम्हीसुद्धा ही रेसिपी पाहून तितकेच खुश व्हाल आणि जरूर एकदा बनवून पाहाल. स्वागत आहे तुमचं Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये. आज आपण बनवूया कुरकुरीत असे पालकाचे भजी, तेही दोन प्रकारांमध्ये. अखंड पानांचेही भजी बनवणार आहोत आणि त्याचबरोबर आपण नेहमी जे गाड्यावरती किंवा बाहेर आपण जे खातो भजी, त्या प्रकारचे सुद्धा भजी आपण बनवणार आहोत. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण अखंड पानाचे भजी बनवणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये आपण एक वाटी एवढं चण्याचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच आपलं हे हरभरा डाळीचं पीठ आहे, तर हे घरचंच दळलेलं पीठ आहे. आता यामध्ये घालायचं आहे अर्धी वाटी तांदळाचं पीठ, त्याचसोबत घालायचं आहे चवीपुरतं मीठ. आता यानंतर आपण घालणार आहोत ओवा, तोही हातावरती थोडासा चोळून घ्यायचा. अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, छान असा क्रश करून घ्यायचा हातावरती, म्हणजे तो भजीमध्ये छान असा चवीला लागतो. तर आता आपण अर्धा चमचा ओवा टाकून झाल्यानंतर यामध्ये घालायचा आहे लाल तिखट. तर लाल तिखट घातलं की आपल्या भजीला खूप असा छान रंग येतो. तर पहिल्यांदा हे साहित्य आपण एकत्र करून घेऊया आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये सोडा घालायचा आहे. अगदी किंचितसा सोडा घालायचा, म्हणजे पाव चमच्यालाही थोडा कमीच सोडा मी घातलेला आहे. तर आता हे साहित्य मिक्स करून झाल्यानंतर थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि आपल्याला याचं असं छान बॅटर तयार करायचं आहे. जसे आपण बटाट्याचे भजी तळण्यासाठी ज्या प्रकारे बॅटर तयार करतो त्याच प्रकारे आपल्याला थोडंसं असं पातळसर बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करून पाणी घालायचं, म्हणजे आपल्याला कन्सिस्टन्सी व्यवस्थित अशी पिठाची ठेवता येते. तर या प्रकारे एकाच दिशेने आपण हे पीठ फिरवत राहायचं आणि छान असं थोडं थोडं करून पाणी घालून आपण हे पीठ आता करून घेतलेलं आहे. तर संपूर्ण पीठ व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर आपण याची कन्सिस्टन्सी पाहूया. तर असं आपल्याला इतपत असं घट्ट पीठ ठेवायचं आहे, जास्त पातळही करायचं नाही आहे, म्हणजे ते आपल्या पालकाच्या पानांना छान असं बसतं आणि पालकाच्या पानांना बसेल इतपतच आपण पातळ पीठ ठेवायचं. तर आता आपलं पीठ आणि पानंसुद्धा तयार आहेत. पानं छान धुवून घ्यायची, कोरडी करून घ्यायची, म्हणजे आपले भजी छान असे कुरकुरीत होतात, जास्त मऊसर होत नाहीत किंवा तेलकटसुद्धा होत नाहीत. तर आता आपण पहिल्यांदा पाहूया की आपल्याला पानाला पीठ कसं लावून घ्यायचं आहे ते. तर एक पान आपण घ्यायचं आहे आणि पिठामध्ये दोन्ही बाजूनी असं व्यवस्थित त्याला पिठामध्ये बुडवून घ्यायचं आणि संपूर्ण पानाला असं हे डाळीचं पीठ लागलं पाहिजे या प्रकारे त्याला सर्व बाजूनी फिरवून घ्यायचं.
आणि आता ही प्रोसिजर करत असतानाच मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तर गरम तेलामध्ये आपल्याला हे पान सोडायचं आहे. तर तेल छान गरम झाल्यानंतर आपण गॅस अगदी लो करायचा, म्हणजे तेलाची वाफसुद्धा आपल्या हातावर येत नाही. आता एक एक करून आपण अशा प्रकारे पिठामध्ये बुडवलेलं पान तेलामध्ये सोडायचं आहे. तर पानं मध्यम आकाराची बघून घ्यायची, म्हणजे एका वेळेला आपण कढईमध्ये दोन ते तीन अशी पानं सोडू शकतो. तर पहा, पहिल्याच घाण्याला मी तीन पानं सोडलेली आहेत. एकदमही जास्त पानं सोडायची नाहीत, नाहीतर भजी एकमेकांना चिकटून राहतात आणि ते आतमधून छान असे शिजत नाहीत किंवा तळले जात नाहीत. त्यामुळे दोन ते तीन पानं सोडायची एका वेळेला, म्हणजे आपल्याला छान हे भजी उलटपलट करून तळता येतात. आणि ही अखंड पानाची भजी असल्यामुळे ते अखंड पानं व्यवस्थित आपल्याला तशाच प्रकारे तळूनही घेता येतात. त्यासाठी एकदम अशी पानं यामध्ये सोडायची नाहीत, तर दोन किंवा तीनच पानं एका वेळेला आपण कढईमध्ये सोडून घ्यायचे आहेत. आता पहा, एक बाजू आपली तळून झाली की पलटी करून दुसऱ्या बाजूनेही या पानांना तळून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी व्यवस्थित असं उलटपलट करून घेतलं आणि तळून झालं की आपण या पानांना काढून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजूनी पानं तळलीत की नाही ते फक्त एकदा आपण चेक करूया. आणि अशा प्रकारे पहा, दोन्ही बाजूनी छान अशी भजी आपली तळली गेलेली आहेत आणि याला रंगसुद्धा तांबूस असा यायला लागलेला आहे. कुरकुरीत असे भजी आपले तळून झालेले आहेत. आता आपण ही भजी काढून घेऊया. पूर्णपणे याच्यातलं तेल निथळून काढायचं आणि एका टिश्यू पेपरवर किंवा एका थाळीमध्ये हे भजी काढून घ्यायचे आहेत. तर हे भजी गरमागरम खायला खूप सुंदर लागतात. तुम्ही जरूर अशा प्रकारचे भजी ट्राय करा. तुम्ही या पावसाळ्यामध्ये जरूर अशा प्रकारचे अखंड पानाचे असे भजी जरूर ट्राय करा. आता पुढचे सुद्धा भजी आपण याच प्रकारे एक एक पान बुडवून सोडून घ्यायचे आहेत आणि तळून घ्यायचे आहेत. तर ज्या वेळेला आपल्याला खायचे आहेत भजी त्याच वेळेला गरमागरम भजी करून घ्यायचे. थंड झालेले भजी एवढे कुरकुरीत राहत नाहीत, ते मऊ पडतात. भजीच्या पिठाची कन्सिस्टन्सी व्यवस्थित असेल तर भजीचं पीठ हे पानांवरती व्यवस्थित असं लागून राहतं आणि आपले भजी छान कुरकुरीत सुद्धा होतात. तर पहा, दुसरी बॅच सुद्धा माझी तळून झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. तर पहा, दुसऱ्या बॅचमधले सुद्धा मी दोनच पानं घातलेली आहेत तळण्यासाठी आणि हे सुद्धा पानं छान अशी तळली जात आहेत. आपण उलटपलट करून दोन्ही बाजूने व्यवस्थित हे पानं तळून घ्यायचे आहेत. तर पहा, दुसऱ्यांदा टाकलेली पानं सुद्धा व्यवस्थित आपली तळून झालेली आहेत. आता काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण उरलेले भजीसुद्धा करून घ्यायचे आहेत.
आता हा झाला आपला भजीचा पहिला प्रकार करून, म्हणजे आपण पालकाच्या अखंड पानांची भजी करून घेतलेले आहेत. आता आपण पाहणार आहोत पालकाची पानं बारीक कट करून त्यापासून भजी कसे बनवायचे ते. तर पहिल्यांदा पालकाची पानं आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, छान नितळूनसुद्धा घेतलीत. आता याला बारीक असं कट करून घेऊया. आता आपण एका बाउलमध्ये ही कट केलेली पानं काढून घ्यायची आहेत. म्हणजे आपल्याला ज्या बाउलमध्ये भजीचं बॅटर तयार करायचं आहे त्याच बाउलमध्ये मी ही सर्व पानं आता घेतलेली आहेत. आता यामध्ये आपल्याला पुढचं साहित्य मिक्स करायचं आहे, ते पाहूया आपल्याला काय काय साहित्य मिक्स करायचं आहे. तर ही साधारणपणे अर्धी जुडी घेतली होती मी, तर अर्ध्या जुडीसाठी आपल्याला कितपत प्रमाण लागणार आहे साहित्याचं तर ते पाहूया. तर यासाठी आपल्याला एक वाटी बेसन मिक्स करायचं आहे. त्यानंतर यामध्येच आपल्याला आता अर्धी वाटी एवढं तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ घातलं की हे भजी छान कुरकुरीत असे होतात आणि तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी ज्वारीचं पीठसुद्धा या ठिकाणी वापरू शकता. तर आता आपण एक चमचाभर ओवा घेतलेला आहे. ओवा असा हातामध्ये क्रश करून घालायचा, म्हणजे ओव्याचा वास हा भजीला सर्व बाजूने व्यवस्थित लागतो. आता यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा एवढं भाजलेल्या जिऱ्याची पावडर. त्यानंतर आपण आता यामध्ये घालणार आहोत हिरवी मिरची. तर फक्त हिरवी मिरची मी वाटून घेतलेली आहे, म्हणजे तीन ते चार मिरच्या मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्यात. आता चवीप्रमाणे मीठ घालूया आणि यानंतर यामध्ये घालूया आता दोन मोठे चमचे भरून तीळ. आता हे सर्व साहित्य पहिल्यांदा आपण पानांना लावून घ्यायचं आहे, म्हणजे पानांच्या ओलसरपणामध्ये आपल्याला हे पीठ छान असं मुरवून घ्यायचं आहे किंवा बसवून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपण आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून याचं बॅटर तयार करणार आहोत. अशा प्रकारे आपण पहिल्यांदा पानं चुरून घेतली पिठामध्ये, तर आपल्याला वरून पाणी कमी लागतं, म्हणजे पिठाचं बॅटर तयार करताना पाण्याचा अंदाज आपला बरोबर होतो. त्यासाठी पहिल्यांदा पानं ही छान अशी पिठामध्ये मॅश करून घ्यायची किंवा अशी कुस्करून घ्यायची. आता थोडं थोडं करून पाणी घालूया, दोन दोन चमचे करून पाणी घालायचं आहे आणि याचं छान असं घट्टसर बॅटर तयार करायचं आहे. तर या प्रकारे पहा घट्टसर बॅटर तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण गरम तेल घालणार आहोत. तर दोन चमचे गरम तेल यामध्ये घातलेलं आहे आणि अगदी चिमूटभर सोडा घालायचा आहे. तर सोडा घातल्यानंतर हे भजी छान कुरकुरीत होतात. जर तुम्हाला सोडा अवॉइड करायचा असेल तर तुम्ही हे जे गरम तेल आहे ते चार चमचे घालू शकता. आता गरम तेलामध्ये आपण हे भजी सोडून घेऊया. तर ज्याप्रमाणे आपण कांदा भजी सोडतो त्याचप्रमाणे थोडे थोडे छोटे छोटे गोळे करून आपण याला सोडून द्यायचं आहे.
तर अगदी गोळेच सोडले पाहिजेत असं काही नाही, तर तुम्ही ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवला आहे त्याप्रमाणे अगदी पानं उचलून जरी सोडलीत हलक्या हाताने तर त्याचे भजीसुद्धा छान असे तळले जातात. तर या प्रकारे थोडे थोडे करून आपण भजी सोडून एकसारखे असे तळून घ्यायचे आहेत. तर पहिल्यांदा फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच आपण सर्व बाजूनी असं उलटपलट करून आता हे भजी तळून घेऊया. तांबूस रंग येऊपर्यंत आपल्याला हे भजी तळून घ्यायचे आहेत. भजी तळताना फ्लेम एकदम हाय ठेवायची नाही, नाहीतर भजी आतून कच्चे राहतात आणि ते बाहेरूनच फक्त तांबूस रंगाला दिसतात. तर एकदम मीडियम फ्लेम ठेवून आपण जसं व्यवस्थित असं सर्व बाजूनी भजी हलवून तळून घ्यायचे आहेत. आणि याला छान असा तांबूस रंग आला की हे भजी छान कुरकुरीत होतात, छान असे खमंग चवीला लागतात. तर या प्रकारे पहा उलटपलट करून आपण सर्वच बाजूनी भजी छान तळून घ्यायचे आहेत. तर पहिली बॅच तळायला मला तीन मिनटं तरी लागलेली आहेत. तर अशा प्रकारे पहा व्यवस्थित असा पहिला घाणा आपला तळून झालेला आहे. आता आपण निथळून याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही या भज्यांना टिश्यू पेपरवर काढून ठेवलात तर याचं जे एक्स्ट्राचं तेल आहे ते सगळं निघून जातं आणि भजी कोरडे होतात. तर पहा पहिली बॅच तळून झालेली आहे. आता दुसरी बॅच आपण तळण्यासाठी थोडे थोडे करून भजी यामध्ये सोडायचे आणि आता आपण यालासुद्धा व्यवस्थित असं सर्व बाजूनी फिरवून फिरवून तळून घ्यायचं आहे. आपली फ्लेम मीडियमच ठेवलेली आहे. तर पहा इतपत तांबूस रंग आला की आपल्याला भजी हे काढून घ्यायचे आहेत. आता छान नितळून आपण हे भजी काढून घेऊया. तर आपली दुसरी बॅचसुद्धा तळून झालेली आहे. पाहू शकताय तुम्ही भज्यांना रंग किती सुंदर आलेला आहे आणि कुरकुरीत झालेले आहेत. संपूर्ण निथळून काढलेले आहेत आणि तेलकटही दिसत नाही आहेत. तर आता आपले भजी करून झालेत, पण या भज्यांसोबत खाण्यासाठी चटपटीत अशी चटणी तयार करूया. त्यासाठी मी पुदिना घेतलेला आहे, एक वाटी पुदिना आणि एक वाटी कोथिंबीर घ्यायची आहे. स्वच्छ धुवून घेतलेली आहे, म्हणजे याच्यातली माती वगैरे सगळं निघून जातं. तर आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पुदिना आणि कोथिंबीर एकत्र करून घेऊया आणि त्यानंतर यामध्ये आता मिरच्या घालायच्या आहेत. तर मी तीन मध्यम आकाराच्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण तिखट आपल्याला थोडीशी चटणी करायची आहे. त्याचसोबत आपण आलंसुद्धा घातलेलं आहे, तेही अर्धा इंच. त्यानंतर आता आपण यामध्ये घालणार आहोत चवीसाठी मीठ. ते अर्धा ते पाऊण चमचे एवढं मीठ घालायचं. त्यानंतर दोन चमचे एवढी साखर घातलेली आहे. तर ही चटणी आंबट, गोड आणि तिखट अशी होते. आता एक चमचाभर आपण भाजलेल्या जिऱ्याची पूडसुद्धा यामध्ये घालूया आणि त्यानंतर आपण अर्धी वाटी एवढं पाणी यामध्ये घालायचं आहे आणि ही चटणी एकदम बारीक अशी वाटून घ्यायची आहे. तर चटणी पहा आपली वाटून तयार आहे.
तर आपण आता यामध्ये शेवटी अर्ध लिंबू पिळणार आहोत. तर लिंबू यासाठी पिळायचं की याचा रंग जो हिरवा आहे तो हिरवा रंग असाच टिकून राहण्यासाठी आपल्याला यामध्ये लिंबू पिळायचा आहे. आणि लिंबू पिळल्यानंतर याची चवसुद्धा आणखी छान चांगली होते, म्हणजे अशी आंबट गोड अशी चवीला ही चटणी तयार होते. तर आपण आता यामध्ये अर्ध लिंबू पिळून घेऊया आणि आता मिक्स करून घेऊया व्यवस्थित. तर ही चटणी आपल्या दोन्ही प्रकारच्या भज्यांसोबत खूपच चवीला अप्रतिम अशी लागते. आणि ही चटणी आपण जर एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवली तर ही चटणी महिनाभरसुद्धा फ्रीजमध्ये छान टिकून राहते. म्हणजे कुठल्याही प्रकारचे कटलेट, पॅटीस यासाठी ही चटणी छानच लागते. तर आता ही चटणी तर आपली तयार आहे आणि चटणीसोबत सर्व करण्यासाठी आपण दोन्ही प्रकारचे पालकाचे भजीसुद्धा तळून घेतलेत. तर आता सर्व करूया आपले पालकाचे भजी, तेही चटपटीत अशी पुदिना कोथिंबीर चटणीसोबत. तर पहा, दोन्ही प्रकारचे भजी मी चटणीसोबत सर्व केलेत. आता एक प्लेटमध्ये भरून मी आहोंनासुद्धा खायला देत आहे आणि तुम्हीसुद्धा अशाच प्रकारचे भजी जरूर बनवून पहा आणि तुमच्या प्रतिक्रियासुद्धा मला कमेंट करून जरूर सांगा. म्हणजे तुमच्या प्रतिक्रियांमुळे व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळतं. त्या त्यामुळे कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर पहा, मी एका प्लेटमध्ये चटणीसोबत सर्व केलेले आहेत आपले पालकाचे कुरकुरीत असे भजी. आवडली ना रेसिपी? आवडली असणारच. तर पटकन लाईक करा आणि भरपूर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. मी तर एन्जॉय करत आहे गरमागरम पालकाचे भजी, तेही चटपटीत अशा चटणीसोबत. पहा, मस्त असा रंग आलेला आहे आणि कुरकुरीत आणि टेस्टी टेम्पटिंग अशी झालेले आहेत. आहोंना तर भरपूर आवडले. आता तुम्हीही सांगा ही रेसिपी कशी वाटली. आवडल्यास या व्हिडिओला भरपूर लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. त्याचसोबत अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा, कारण सबस्क्रिप्शन एकदम मोफत असतं आणि तुमचं सबस्क्रिप्शन हे आम्हाला प्रोत्साहन देणार असतं. तर भेटूया आपण अशी छान आणि कुरकुरीत रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you for watching. पाहत रहा Jyoti's Paripoorn Kitchen. Bye bye.